नमस्कार, मी दिव्या सांगलन.
नमस्कार, मी दिव्या सांगले.
मी नेहा काटेकर.
Just For Hearts YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते.
Just For Hearts YouTube चॅनलवर स्वागत करते.
आणि आज आपण बेसिकली बोलणार आहोत की मधुमेह असेल तर तुम्ही फास्टिंग करावं की नाही, आणि फास्टिंग करायचं असेल तर याच्यामध्ये आपल्याला काय काय गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत.
आणि आज आपण
म्हणजे आम्ही आमच्या रोजच्या प्रॅक्टिसमध्ये बघतो तर बरेच सारे असे मधुमेही पेशंट्स असतात की ज्यांना हा खूप प्रश्न पडतो की मी नक्की कोणत्या प्रकारचं डाएट फॉलो करू, मी इंटरमिटंट फास्टिंग करू का मी म्हणजे दिवसातनं 3-4 वेळेला खाऊ. सो आपण या विषयाबद्दल बोलणार आहोत. तुमच्यापैकी काही जणांनी आपल्या यूट्यूब चॅनेलच्या कम्युनिटीवरती तुमचे प्रश्न ऑलरेडी विचारलेले आहेत, तर ते प्रश्न आपण घेणारच आहोत. पण तुम्हालाही काही प्रश्न असतील तर तुम्ही खालती कमेंटमध्ये नक्की लिहा, त्यांची सुद्धा आम्ही उत्तरं देणार आहोत या टॉकमध्ये. सो नेहा काटेकर पण आहेत आपल्याबरोबर आणि नेहा, आपण या कार्यक्रमाची सुरुवात करूया की तुझे काय काय एक्सपिरियन्स आहेत किंवा तुला काय सांगावं असं वाटेल डायबिटीज आणि फास्टिंग याच्याबद्दल?
नेहा काटेकर पण आहेत आपल्या बरोबर आणि आपण या कार्यक्रमाची सुरुवात करूया. तुझे काय काय एक्सपिरियन्स आहे किंवा तुला काय सांगावं असं वाटेल डायबिटीज आणि फास्टिंग याच्याबद्दल?
तर हा खूप कॉमनली विचारला जाणारा प्रश्न आपल्या कम्युनिटीवरती खूप जण प्रश्न विचारतात की डायबिटीज आहे, आम्ही उपवास करू शकू का? म्हणूनच आम्ही हा लाईव्ह करत आहोत. तर बेसिकली आता ह्याला हो आणि नाही मध्ये उत्तर नाही देऊ शकत. तर काही गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. आता उपवास जो आहे तो दोन पद्धतीचा आहे. मेन तर आपण जो स्पिरिच्युअल ह्याच्याने करतो किंवा अध्यात्माच्या ह्याच्याने करतो. आपला काही आपल्या इकडे आपण बघतो महाराष्ट्रामध्ये काही लोक मंगळवारचा उपवास असतो, गुरुवारचा असतो, शनिवारचा असतो, तसा एक उपवासाचा प्रकार की जो खाऊन पिऊन केला जातो. आणि एक दुसरा प्रकार आहे तो इंटरमिटंट फास्टिंग. आता आमचे इंटरमिटंट फास्टिंगवर देखील भरपूर व्हिडिओ असल्यामुळे त्याच्यावर देखील बरेच प्रश्न येतात. आता इंटरमिटंट फास्टिंगमध्ये पण 2-3 प्रकार आहे. काही लोक 16 तास उपवास करतात आणि 8 तास खातात, काही लोक पिरियॉडिक फास्टिंग करतात, काही लोक अल्टरनेट डे फास्टिंग करतात. तर असे बरेचसे प्रकार. तर मधुमेहींनी हे करावं की नाही हा महत्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. तर पहिली गोष्ट जे स्पिरिच्युअल फास्टिंग आहे, जे आपण कुठले वार घेऊन उपवास करतो, त्याच्यामध्ये बरेचसे पदार्थ आपण जे काही साबुदाणा आहे किंवा बटाटा आहे, असे बरेचसे पदार्थ आपण उपवासाला खातो, त्यांनी शुगर वाढायचे चान्सेस असतात. तर दिव्या मॅम थोड्या एक दोन प्रश्नानंतर तुमच्याशी आहाराबद्दल बोलतीलच. पण बेसिकली उपवास तुम्ही तशा टाईपचे जर तुम्ही खाऊन करणार असाल तर ते उपवास तुम्ही करू शकतात, पण काय खाल्लं पाहिजे ते पण जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. कारण तुम्ही जर रॉंग काही चॉईस केलं त्यातनं पण शुगर्स वाढू शकतात. आणि झाला प्रश्न इंटरमिटंट फास्टिंगचा, जे 16 तास आणि 8 तास, त्याचे अनेक प्रश्न आम्हाला आले आहे. तर ह्याच्यामध्ये काय आहे की एक स्टडी झाला होता, त्या स्टडीमध्ये साधारण 150 लोक त्यांनी भाग घेतला होता की जे लोक रेग्युलरली हे इंटरमिटंट फास्टिंग करत होते. तर त्याच्यामध्ये काय झालं की 10% लोकांची शुगर कमी दिसून आली, म्हणजे त्यांना हायपोग्लायसिमिया झाला होता, आणि 3% लोकांचा शुगर वाढलेली होती. तर डायबिटीसचा प्रत्येक जो पेशंट असतो ना, त्याची जी काय म्हणतात ना, आतली जी चयापचय क्रिया आहे किंवा मेटाबॉलिझम आहे किंवा जे काही मेकॅनिझम असतं ते फार युनिक असतं प्रत्येकाचं. तर पहिली गोष्ट, आपल्याला डायबिटीज झाल्यानंतर आपण जेव्हा आम्ही शुगर मॉनिटरिंग शिकवतो तुम्हाला किंवा डॉक्टर्स मेडिकेशन प्रिस्क्राईब करतात, त्या मेडिकेशन्सचा आपल्यावर कसा परिणाम होतोय, आपण जे अन्न खातोय त्याचा आपल्यावर काय परिणाम होतोय, हे आपल्याला शुगर मॉनिटर केल्याशिवाय कळत नाही. त्याच्यामुळे शुगर मॉनिटरिंगचा अंदाजा घेऊन तुम्ही जेव्हा फास्टिंग सुरू करतात तर साधारणतः फास्टिंग पिरियडमध्ये देखील तुम्हाला तुमची शुगर चेक करून बघितली पाहिजे. साधारण आपण एक 7 ते 8च्या दरम्यान जेवत असतो रोज आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण 9 वाजेपर्यंत आपला नाश्ता होतो, तर तिथपर्यंत आपण राहू शकतो, आपल्याला माहिती आणि अंदाजही असतो. आपण फास्टिंग पीपी करतो खूप वेळा की आपली फास्टिंग सपोज 150 आहे, 120 आहे, जे काय आहे ते. पण जेव्हा तुम्ही 12 तासाच्या वर तुमचं जेव्हा फास्टिंग विंडो जायला लागते तर त्या तासापासून तुम्ही एक अर्धा अर्धा तासाने तरी किंवा 1 तासाने तुमची शुगर मॉनिटरिंग करून बघायला पाहिजे की किती शुगर कमी होतीये. कारण जर हायपोमध्ये गेलात तर त्याचा खूप जास्त त्रास होऊ शकतो किंवा फास्टिंग करताना लक्षात नाही आलं, काही लोकांना म्हणजे 12 तास पण नाही गेले आणि सपोज तुम्हाला काही घाम आला किंवा थरथर थरकाप झाला किंवा चक्कर यायला लागली किंवा असे अनयुज्युअल सिम्पटम्स तुम्हाला दिसायला लागले फास्टिंग पिरियडमध्ये, तेव्हा देखील शुगर चेक करून बघायची आहे. पण ती वेळ येऊ नये म्हणूनच सांगितलं की रोजपेक्षा जास्त, काही लोक 7 तास फास्टिंग करतात, 8 तास करतात, तर त्या विंडो नंतर तुम्ही फास्टिंगला सुरुवात, शुगर चेक करायला सुरुवात करायची आहे आणि त्याप्रमाणे पुढचा ऍक्शन प्लॅन ठरवायचा आहे. जर तेव्हा तुमची शुगर जर खूप लो आली असेल तर इंटरमिटंट फास्टिंग करण्यासाठी म्हणजे गरज नाही त्याची. किंवा दुसरा ऑप्शन आहे की तुम्ही जेव्हा फास्टिंग करणार असाल तर एकदा तुमच्या ट्रीटिंग डॉक्टर, तुमचे जे कोणी डायबिटीसचे डॉक्टर आहेत त्यांच्याशी एकदा भेटून घेणे आणि सांगणे की तुम्हाला हे फास्टिंगचा तुम्हाला स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही इन्सुलिनवर असाल तर प्रॉबेबली तुम्हाला डॉक्टर नाही सांगतील की तुम्ही फास्टिंग करू नका, पण जर गोळीवर असतील तर गोळीचा डोस कमी करता येतो किंवा बरेच त्याला पर्याय असतात. पण तुमच्या डॉक्टरांना किंवा हेल्थकेअर प्रोव्हायडर तुमचे जे कोणी आहे तुम्ही त्यांच्याशी बोलल्याशिवाय इंटरमिटंट फास्टिंग करू नये, त्याचे ॲडव्हर्स इफेक्ट होऊ शकतात. ठीक आहे. आणि असे खूपसे लोक आहेत की ज्यांनी सुरू पण केलेलं आहे, आम्हाला काही होत नाही, पण एकदा तुम्ही शुगर चेक करून बघा. कारण शुगर कधी कधी असं असतं की खूप लोकांची 80-60 शुगर आहे तर त्यांना असं सिम्पटम्स वरनं काही दिसत नाही, पण आतमध्ये जर तुमचे शुगर फ्लक्च्युएट होत असतील, असे म्हणजे खाली येत असतील एकदम किंवा खाल्ल्यानंतर एकदम वर जात असतील, म्हणजे अनेकांना उपवास सोडताना देखील खूप जास्त कार्बोहायड्रेट्स आपण एकत्र खातो तेव्हा मग शुगर एकदम कमीची एकदम हाय होते. हे जे काही इव्हेंट्स आपण म्हणतो एकदम खालून ग्राफ वर जाणे, तर ह्याच्याने देखील आपल्या डोळ्यांवरती, किडनीवरती, हृदयावरती परिणाम आपल्या होत असतो. तर हे जे गोष्टी आहेत ते आपल्याला हळूहळू शुगर मॉनिटरिंग करत करतच आपल्याला फास्टिंग पिरियड आपला घालवायचा आहे करणार असाल तर. आणि ज्यांना ऑलरेडी किडनीवर परिणाम झालेला आहे किंवा डायबिटीजमुळे काही दुसरा डोळ्यांचा काही परिणाम झालेला असेल, किडनीजचं काय असेल किंवा डायलिसिस सुरू असेल, दुसरे काहीही परिणाम झाले असतील डायबिटीजमुळे, तर त्या लोकांनी तर फास्टिंग करू नये, टाळलेलेच बरे आहे. आणि बाकीच्या लोकांना, काही लोकांना असतं की वजन कमी करायचं.
तर काही लोकांना असं असतं की वजन कमी करायचं आहे, तर त्याला तुम्ही आमच्याशी, आमच्या जस्ट फॉर हार्ट्सच्या टीम सोबत तुम्ही हेल्दी लाईफ प्रोचं जे काही पॅकेज आहे डाएट प्लॅनचं, तुम्ही तुमचा पर्सनलाइज डाएट प्लॅन बनवून घ्या. डायबिटीज पेशंटनी तर मेजरली उपवास किंवा हे इंटरमिटंट फास्टिंग, पिरियॉडिक फास्टिंग अशा कुठल्याही जास्त तासाच्या ज्या फास्टिंगच्या ह्याला स्वतःहून जाऊ नये, काहीतरी मार्गदर्शनाखालीच जायला पाहिजे. आता जर उपवास करायचा असेल, तुम्ही जो स्पिरिच्युअल फास्टिंग म्हटलं तर तो तुम्ही नक्कीच करू शकतात. तर त्याच्यामध्ये देखील तुम्ही कसा आहार घेतला पाहिजे ह्याच्याबद्दल आपल्याला थोडं दिव्या मॅम गाईड करतील.
येस, नक्कीच स्नेहा, I think Tu J aspect सांगितलेस ना की एक तर म्हणजे थोडंसं मी त्याच्यावरती अजून सांगते की जर का नुकताच तुम्हाला डायबिटीस किंवा शुगर थोडीशी जास्त आहे असं लक्षात आलं असेल, म्हणजे आपले जे कोणी 30शीतले किंवा 40शीतले जे लोक आहेत जे हा व्हिडिओ बघतायत किंवा आपल्या चॅनलचा भाग आहेत, तर तुम्ही तरी पण इंटरमिटंट फास्टिंग करू शकता आणि तुमचं HbA1c बघू शकता. पण जर का 5 किंवा 10 वर्षांपेक्षा जास्त वेळापासून तुम्ही डायबिटीस तुमचा मॅनेज करत असाल तर ते शुगर मॉनिटर करून आणि एक डायबिटीस एज्युकेटरच्या कन्सल्टेशन आणि देखरेखीखालती जर का तुम्ही केलं तर त्याचा त्रास नाही होणार, योग्य प्रकारे तुम्ही ते करून घेऊ शकता. आता जसं मी मगाशी म्हणलं की आपल्या YouTube चॅनलवरती सुद्धा एक प्रश्न होता की मी 16 तास फास्टिंग करू का 14 तास फास्टिंग करू. तर फास्टिंग किंवा उपास असं रेग्युलर तुम्ही करत असाल तर मग स्लोली स्टडीली सुरू केलेला कधीही चांगला. म्हणजे जसं नेहा तू म्हणलीस की एक 12 तास आधीच करायचा, मग नंतर एक 3 किंवा 4 आठवड्यानंतर 14 तास करा आणि त्यानंतर मग 16 तासांचा फास्ट तुम्ही करू शकता, जर का हे स्टेप बाय स्टेप तुम्हाला सूट होत असेल तर. पण जर का नसेल होत, तुम्हाला 14 तासाचं झेपत असेल तर तेवढा केला तरी सुद्धा चालेल, त्याच्याने सुद्धा तुम्हाला फायदा होणारच आहे. फास्टिंग म्हणजे काय अशी जादूची काडी नाही की आपलं एकदम सगळं आरोग्य जे आहे ते आपण ठीक होऊन जाणार आहे. त्यामुळे हा एक माइंडसेट असणं खूप गरजेचं आहे. आणि मग येतं की आपण फास्टिंगमध्ये काय खाल्लं पाहिजे. म्हणजे असे बरेच सारे आता मागच्याच आठवड्यात आपल्या हेल्दी लाईफ प्रो कन्सल्टेशनमध्ये एक लेडी होत्या, महिला होत्या, तर त्यांनी सांगितलं की मी फास्टिंग करते पण जेव्हा मी खाते तेव्हा मी कधी नमकीन खाते किंवा कधी चिवडा खाते किंवा कधी मला एखादं काही गोड आता सणवार असतात तर काही केलेलं असेल तर हे सगळं खाते, पण म्हणजे मला त्याच्यामुळे फायदा होतोय. म्हणजे मी फास्टिंग फक्त केलं तरी सुद्धा माझं वजन बाबा एक महिन्याभरामध्ये माझं 1.5 किलो वजन कमी झालं. सो त्यांना ह्या फास्टिंगचा फायदा होतोय. पण वर्सेस त्यांच्याच सारखी एक दुसरी केस आलेली होती, जे गृहस्थ होते ते फास्टिंग करतात पण त्यांची शुगर त्यांना असं वाटत होतं की कंट्रोलमध्ये नाही आहे, त्याची सकाळची फास्टिंग जी आहे उठल्यानंतर ती जास्त आहे. जसं तू म्हणलीस तसं की खूप वेळ फास्टिंग केल्यानंतर रात्रीचा आपला बराच वेळाचा फास्ट झाल्यानंतर सुद्धा फास्टिंग शुगर जी आहे ती कमी नाही येते. त्यामुळे आपल्याला आधीच्या जेवणामध्ये म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये काय खातोय आपण हे बघणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे.
सो थोडंफार आपण जरी उपवास करणार असू, मग तो 15 दिवसातनं एकदा असू दे किंवा आठवड्यातनं 3-4 वेळा असू दे, आपलं जे बॅलन्स्ड मील असणं जे गरजेचं आहे ना, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्या चॅनेलवरती नेहमी म्हणजे काय खावं ह्याच्यामध्ये एकदम सोपं जर का एक आपण ह्याच्याकडे बघायचा प्रयत्न करायचा असेल तर आपली जी खाण्याची प्लेट असते त्याला आपण 4 भागांमध्ये डिवाइड करायचं. ओके. आणि त्यातला जो 1/4 आहे त्याच्यामध्ये आपण प्रोटीन रिच काहीतरी घातलं पाहिजे, म्हणजे आपल्या डाळी, कडधान्य, तुम्ही अंडे किंवा मासे खात असाल तर ते, त्याच्यानंतर पनीर किंवा दही. उरलेला दुसरा जो 1/4 भाग आहे त्याच्यात तुम्ही कर्बोदकं घाला. म्हणजे कर्बोदकं म्हणजे काय की आपली पोळी, भाकरी, भात झाला. आणि उरलेल्या अर्ध्या भागामध्ये म्हणजे 2 1/4 हिस्स्यांमध्ये तुमची कोशिंबीर, भाजी किंवा ह्या गोष्टी कोशिंबीर आणि भाजी वापरून बनवलेला जो पदार्थ आहे तेच असलं पाहिजे. या प्रकारचं मील आपण खाल्लं तर ते एक बॅलन्स्ड मील असू शकतं. आणि मग फास्टिंगमध्ये सुद्धा ह्याच्यातनं आपल्याला भरपूर फायबर मिळतं, प्रोटीन मिळतं, त्यामुळे भूक नाही लागणार तुम्हाला खूप वेळ. जर का तुम्ही 16 तासांचं सुद्धा फास्टिंग करणार असाल तर प्रॉपर प्रोटीन इंटेक नसेल, तुमचा फायबर इंटेक नसेल तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला क्रेविंग्स होऊ शकतं, तुम्हाला परत परत भूक लागू शकते, बरोबर. सो या प्रकारे तुम्ही तुमचे मील्स खाताय की नाही हे बघणं अगदी आवश्यक आहे. अच्छा, ही जी प्लेट मी सांगितली ही तुम्हाला मधुमेह किंवा तुमची ब्लड शुगर मॅनेज करायला सुद्धा सुटेबल आहे, ही तुम्ही फॉलो करूच शकता. पण जर का तुमचा मधुमेह 5 किंवा 10 वर्षांपेक्षा जास्त काळापासून तुम्ही म्हणजे तुम्हाला त्याचा त्रास आहे आणि तुम्ही तो मॅनेज करायचा प्रयत्न करताय, तर तुम्ही तुमची शुगर रेग्युलरली मॉनिटर करणं खूप आवश्यक आहे. म्हणजे जसं आता नेहा म्हटली तसं की टाइम टू टाइम तुमची शुगर तपासत राहणं आणि त्यानुसार तुमच्या डाएटमध्ये किती कार्बोहायड्रेट्स आहेत, किती फायबर आहे हे बघणं अत्यंत आवश्यक आहे. हे जर का तुम्ही केलं तर I think तुम्हाला त्रास नाही होणार, नक्कीच फायदा होऊ शकतो. तुला काय वाटतं नेहा?
हां. बरोबर आहे की म्हणजे ते पण बऱ्याचशा केसेसमध्ये इंटरमिटंट फास्टिंग देताना, प्लॅन देताना ही गोष्ट लक्षात आली की जेव्हा इटिंग विंडो असते त्याच्यामध्ये जर फायबर्स कमी असतील, प्रोटीन्स कमी असतील तर खूप जास्त क्रेविंग्ज होतात. कारण ऑलरेडी या फास्टिंग पिरियडमध्ये खूपशे जेव्हा स्टार्ट करतो तेव्हा नवीन सिम्पटम्स असतात, डोकेदुखी असते किंवा खूप लोकांना स्टमक अपसेट होतं, कारण खूप वेगळे वेगळे सिम्पटम्स असतात, प्रत्येकाची बॉडी युनिक आहे. आणि जर त्याच्यामध्ये जर असं फायबर कमी पडलं, प्रोटीन कमी पडलं तर म्हणजे खूप कार्बोहायड्रेट रिच आणि मग एक स्लिप डाऊन होऊन लोक जंक फूड पण खातात आणि त्याचं पण ओव्हर इंडल्जन्स होऊ शकतो, कारण ते क्रेविंग्स खूप स्ट्रॉंगली जाणवतात फास्टिंग पिरियड संपल्यानंतर. आणि मग ते असं पण असतं की मी ते 8 तास खूपच 16 तास खूप छान केलं आहे तर मी 8 तास काही पण खाऊ शकतो. म्हणजे तो पण एक गैरसमज आहे लोकांमध्ये की 16 तास फास्टिंग करतोय तर मग 8 तास मी काहीही खाऊ शकतो. तर तसं न करता जसं मॅमनी सांगितलं तसंच की प्रोटीन कडे लक्ष द्या, फायबरकडे लक्ष द्या आणि धान्य आहे ते आपल्याला कमी करायचं आहे आणि प्रोटीन आणि फायबर, भूक असेल परत तर सॅलेडचा एक पोर्शन वाढवून घ्या किंवा प्रोटीनचा 1-2 वाटी डाळ प्या, पण पोळी आणि भात नका वाढवू. ही एक सिम्पल टिप आहे. हां.
आणि फास्टिंग करणं
ते नक्कीच. आणि
नक्कीच. आणि
हां.
आपण जसं हेल्दी लाईफ प्रो कन्सल्टेशन मध्ये पण बघतो, सगळ्यांचं
आपण जसं हेल्दी लाईफ प्रो कन्सल्टेशन पण बघतो, सगळ्यांचं
आरोग्य कसं आहे किंवा ब्लड रिपोर्ट्स काय आहेत त्यानुसार आपण एक पर्सनलाइज प्लॅन देऊ शकतो. कारण शेवटी काय आहे की प्रत्येकाची चयापचय क्रिया कशी आहे, झोप किती व्यवस्थित होते, औषधं काय चालू आहेत, यानुसार सुद्धा आपल्याला हे जे मायक्रोन्यूट्रिएंट आपण ज्याला म्हणतो की कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स, हे आपल्याला मॅनेज करायला लागतं. तर नक्कीच म्हणजे फास्टिंग हे मधुमेहींसाठी काळजीपूर्वक केलं तर त्याचा नक्की फायदा होऊ शकतो. पण याच्याशिवाय म्हणजे तुम्हाला काही वैयक्तिक तुमचे काही ऑब्झर्वेशन्स असतील, जसं मला ॲसिडिटी होते किंवा अजून काही प्रश्न आहेत, तर तुम्ही खालती कमेंटमध्ये नक्की लिहू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तरं आम्ही या लाईफमध्ये देतच आहोत. इव्हन रोज जे आपण लाईफमध्ये भेटणार आहोत तिथे सुद्धा या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतच राहतील. तर I think Neha, आपण या नोटवरती कन्क्लूड करू शकतो आता की फास्टिंग डायबिटीजसाठी फायदेमंद असूही शकतं आणि नसूही शकतं. ही खूप म्हणजे पर्सनलाइज केस आहे.
ही खूप पर्सनल केस आहे.
तुला काय सांगावं असं वाटेल जायच्या आधी?
तुला काय सांगावं असं वाटेल जायच्या आधी?
तेच आहे की जर तुम्ही फास्टिंग स्टार्ट करणार असाल तर एक टेक होम मेसेज एवढाच आहे की सगळ्यात पहिले डॉक्टरांना इन्फॉर्म करा की फास्टिंग करणार आहे. तुमचं जर इन्सुलिन चालू असेल तर डोस ॲडजस्ट करावा लागेल, गोळी चालू असेल, खूप जास्त डोस म्हणजे पॉवरची असेल तर त्या पद्धतीने त्याची पॉवर कमी करता येईल किंवा दोनदा चालू असेल तर ते बरोबर डोस ॲडजस्ट करावं लागेल. कारण जर फास्टिंग केलं, डोस जास्त झाला तर परत हायपोमध्ये जाण्याचे चान्सेस असतात. तर त्या दोन गोष्टी व्यवस्थित सांभाळायच्या आहे. आणि ज्यांना काही डायबिटीज रिलेटेड काही आजार असतील, जसं मी सांगितलं किडनीचे आजार, डोळ्यांचे प्रॉब्लेम, हृदयाचा प्रॉब्लेम कुठलेही असतील तर फास्टिंग अवॉइड केलेलं बरं आहे, म्हणजे करूच नका, त्याची आवश्यकता नाहीये, कारण त्यांनी कंडिशन अजून खराब होऊ शकते. तर ह्या गोष्टी तुम्हाला एक सांभाळायच्या. आणि जे काही आपले अध्यात्म रिलेटेड आपले जे काही उपवास असतात तर ते तुम्ही नक्कीच करू शकतात. म्हणजे ज्यांना आजार आहे ते नाही, नॉर्मल डायबिटीजचे पेशंट ज्यांची शुगर कंट्रोलमध्ये आहे ते तुम्ही करू शकतात. पण त्याच्यासाठी योग्य आहार कसा असावा ह्याच्यासाठी आम्ही काही टिप्स तर दिल्याच आहे. आणि तुम्हाला पर्सनलाइज प्लॅन असा हवा असेल, आमच्याशी बोलायचं असेल तर तुम्ही आमच्यासोबत कन्सल्टेशन नक्कीच घेऊ शकता. खाली आमचे डिटेल्स दिलेले आहेत.
येस, नक्कीच.
येस, नक्कीच.
सो आपण सगळे परत भेटूया लवकरच आपल्या उद्याच्या लाईफमध्ये.
सो आपण सगळे.
तोपर्यंत thank you so much. धन्यवाद.